जय जय रघुवीर समर्थ. हसत राहिलात तर संपूर्ण जग आपल्या सोबत आहे, नाहीतर डोळ्यांतील अश्रू नाही डोळ्यांमध्ये जागा मिळत नाही. एका मिनिटात आयुष्य बदलू शकत नाही, पण एक मिनिट विचार करून घेतलेला निर्णय नक्कीच आयुष्य बदलू शकतो. बाळा, आयुष्य जगताना कधी कधी चुकीचा रस्ता, चुकीची माणसे, वाईट परिस्थिती आणि वाईट अनुभव येणं देखील खूप आवश्यक असतात, कारण या गोष्टी तुम्हाला हे शिकवत असतात की आपलं कोण आहे आणि परकं कोण आहे. तुमच्या अडचणीच्या वेळेतच हे समजत असते की तुम्ही तुमचा मोलाचा वेळ ज्या व्यक्तींवर खर्च केलेला आहे त्या व्यक्ती तुमच्या त्या वेळेच्या लायकच नव्हत्या. अडचणींच्या काळातच हे कळत असते की वागायला कसं पाहिजे आणि कसं नको. अडचणींचा काळ आणि संकटांचा काळ हा तुम्हाला घडवण्यासाठीच आलेला असतो. ज्या दिवशी तुम्ही तुमच्या अडचणींच्या आणि संकटांच्या काळातून निश्चिंत बाहेर पडता तेव्हा एक मौल्यवान चमकणारा हिरा होऊन तुम्ही बाहेर पडत असता, हे लक्षात ठेवा. म्हणून बाळांनो, सध्या जर तुमच्या आयुष्यात खूप संकटे आणि अडचणी असतील तर नाराज होऊ नका, दुःखी होऊ नका, कारण ही वेळ तुम्हाला घडवण्यासाठीची आहे. म्हणून या संकटांकडे आणि अडचणींकडे सकारात्मक पद्धतीने पहा. संकटात आणि दुःखात देखील आनंदाची अनुभूती करा, सकारात्मक विचारांची अनुभूती करा, तेव्हाच या दुःखाचा आणि संकटांचा सामना करण्याचे बळ तुम्हाला मिळेल, यातून बाहेर पडण्याचा मार्ग मिळेल. अरे बाळा, आम्ही देखील त्यांचीच मदत करत असतो जो प्रामाणिक मेहनत करत असतो, जो त्याचे काम, त्याचे कर्म अगदी नियमित मन लावून कष्टाने आणि प्रामाणिकपणाने करत असतो, अशांचीच आम्ही मदत करत असतो, हे नेहमी लक्षात ठेवा. बाळा, तू करत असलेले प्रामाणिक प्रयत्न आणि तुझी मेहनत आम्ही पाहत आहोत. तू करत असलेले प्रामाणिक मेहनत पाहून आम्ही तुझ्यावर खूप प्रसन्न होत आहोत. असेच कायम प्रामाणिकपणाने मेहनत करत राहा. तुझ्या या सद्गुरू माऊलीचे आशीर्वाद नेहमी तुझ्यासोबत आहेत. तुला तुझ्या प्रत्येक प्रयत्नात खूप यश, खूप मान सन्मान आणि खूप मान प्रतिष्ठा मिळणार असा आमचा तुला आशीर्वाद आहे. अरे बाळा, लोकांचे बोलणे कधीच मनाला लावून घेऊ नका. असेच जर प्रत्येकाचे बोलणे तुम्ही जर मनाला लावून घेत राहिलात तर तुम्ही नेहमीच दुःखी राहाल. लोक हे चांगलं जरी केलं तरी नावच ठेवतात आणि काही वाईट जरी केलं तरी देखील नावच ठेवतात.
म्हणून कोणाच्या बोलण्याला किती महत्त्व द्यायचे हे ज्याला समजले तोच त्याच्या आयुष्यात आनंदी आणि समाधानी राहतो. बाळांनो, जी व्यक्ती तुमची नेहमी काळजी करत असते, तुमची चूक झाली की ती कधी प्रेमाने तर कधी रागाने तुम्हाला समजावते, तुमच्या मनातील भावना न सांगताही समजून घेते, तुमचे काय म्हणणे आहे ते अगदी मनापासून ऐकून घेते. अशा व्यक्ती जर तुमच्या आयुष्यात असतील तर अशा व्यक्तींना कधीच तुमच्यापासून दूर जाऊ देऊ नका, कारण अशा व्यक्ती या भाग्यवानालाच मिळत असतात हे लक्षात ठेवा. त्यामुळे त्यांची कदर करा आणि त्यांना जपा. बाळा, एखादी व्यक्ती जर तुमच्याशी खूप गोड गोड बोलत असेल, खूप गोड वागत असेल तर अशा वेळी तुम्ही सावध राहा, कारण त्या गोडपणामागे खूप मोठा स्वार्थ लपलेला आहे हे लक्षात ठेवा. खूप मोठ्या धोक्याची ती सूचना आहे. त्यामुळे अशा व्यक्तींपासून लांब राहण्याचा प्रयत्न करा. अशा व्यक्ती फक्त त्यांचा स्वार्थ साधण्यासाठीच तुमच्या जवळ आलेले असतात आणि ज्या वेळेस त्यांचा स्वार्थ संपेल तेव्हा अशा व्यक्ती ओळखही दाखवत नाहीत. बाळा, घडून गेलेल्या गोष्टींचा एवढा विचार करू नकोस. तुमच्या त्या वाईट आठवणी या तुमच्या पायातील बेड्या आहेत, त्या बेड्या काढून फेका, नाहीतर आहे तिथेच तुम्ही अडकून राहाल आणि जिथे जर तुम्ही अडकून राहिलात तर तुम्ही नेहमीच दुःखी राहाल. म्हणून बाळा, तुझ्या पायातील ती वाईट आठवणींची बेडी पहिलं काढून फेक आणि पुढे पाहून चालण्याचा प्रयत्न कर, कारण तुझ्यासाठी खूप सुख घेऊन आम्ही पुढे उभे आहोत. सुखाचा दरवाजा तुझी वाट पाहत आहे हे नेहमी लक्षात घे. भूतकाळाचा विचार जर करत बसाल तर तुम्ही आहात तिथेच राहाल. त्यामुळे पुढे पाहून चला. सगळे तुझ्यासाठी चांगले आम्ही योजून ठेवलेले आहे. तू फक्त आमच्यावर विश्वास ठेव. खूप सारे सुख तुझी वाट पाहत आहे. सगळे तुझ्यासाठी चांगलेच आम्ही योजून ठेवलेले आहे. तू फक्त आमच्यावर विश्वास ठेव. खूप सारे सुख आणि यश तुझी वाट पाहत उभे आहे. काळजी करू नकोस. जे तुम्हाला सोडून गेले ते कधीच तुमचे नव्हते आणि जे आता तुमच्या आयुष्यात येणार आहेत ते फक्त आणि फक्त तुमचेच आहेत. त्यामुळे पुढे उभे असलेलं सुख घेण्यासाठीच तुम्हाला पहिलं तुमच्या भूतकाळाचा दरवाजा पूर्णपणे बंद करून घेणे खूप गरजेचं आहे. त्याशिवाय पुढे असलेले सुख तुम्हाला कसे काय मिळू शकेल? म्हणून बाळा, तुझा हा जो भूतकाळाचा वाईट दरवाजा आहे, त्या वाईट आठवणी आहेत त्या पूर्णपणे बंद करून टाक. त्या विसरून जा आणि पुढे पाहून चाल. सगळे चांगलेच तुमच्यासाठी आम्ही योजून ठेवलेले आहे. आता इथून पुढे तुमच्या आयुष्यात सगळं चांगलंच होणार आहे. आमचा आशीर्वाद नेहमीच तुमच्या पाठीशी आहे.
काळजी करू नका, सगळे आता चांगलंच होणार. बाळा, तुझा जर आमच्यावर खरंच विश्वास असेल तर गॉड is great लिहायला विसरू नको. तुझे कल्याण होईल. कुणीतरी येऊन बदल घडवतील याची वाट पाहण्यापेक्षा स्वतःच होणाऱ्या बदलाचा भाग व्हा. शक्य तितके प्रयत्न केल्यानंतर अशक्य असं काहीच राहत नाही. आयुष्यात आनंदी क्षणांसाठी पैशाने कमवलेल्या वस्तूपेक्षा स्वभावाने कमवलेली माणसेच जास्त सुख देतात. लोकांना ऐकवण्यासाठी आपला आवाज उंच करू नका. आपले व्यक्तिमत्व एवढे उंच करा की लोक तुमचा आवाज ऐकण्याची इच्छा व्यक्त करतील. बोलताना शब्दांची उंची वाढवा, आवाजाची उंची नाही. कारण पडणाऱ्या पावसामुळेच शेती पिकत असते, विजांच्या कडकडाटामुळे नाही. आपलं आयुष्य इतकं छान, सुंदर आणि आनंदी बनवा की निराश झालेल्या व्यक्तीला तुम्हाला पाहून जगण्याची इच्छा होईल. आता काळजी करण्याची बिलकुल गरज नाही. तू आता आमचा हात धरलाय, तू आमचा संदेश ऐकायला आलाय, त्यामुळे आम्ही तुझी पूर्णपणे मदत करणार आहोत. तुमचा जर तुमच्या सद्गुरूंवर विश्वास असेल तर हा संदेश लाईक करा. समर्थ म्हणतात, बाळा एक गोष्ट लक्षात ठेव, जगावे तर छत्रपती शिवाजी महाराजांसारखे. शत्रू कोणीही असो, शत्रू कितीही मोठा असो, शत्रू कितीही बलवान असो, त्याला बिनधास्त सामोरे जायचे. शत्रू हा आपल्याला कितीही भीती दाखवत असेल तरीही आपला विजय आपण हासिल करायचा. जिंकणं म्हणजेच नेहमी फक्त पहिला येणे असं नाही, तर एखादी गोष्ट पूर्वीपेक्षा जास्त चांगली करणे म्हणजेच जिंकणे होय. डोकं शांत असेल तर निर्णय चुकत नाहीत आणि भाषा गोड असेल तर माणसं तुटत नाहीत. समर्थ म्हणतात, अरे माझ्या प्रिय बाळा, तू आत्ताच हार कशाला मानत आहेस? अरे तुझ्या यशाकडे जाणारा मार्ग हा सर्वात जवळचा मार्ग असून तयार व्हायचा आहे. त्यामुळे हार मानू नकोस, निराश होऊ नकोस. जा वापस आपल्या कामावर जा आणि काम कर. तुझे ध्येय सोडू नकोस. माणसाला दोनच गोष्टी हुशार बनवतात, एक म्हणजे त्याने आयुष्यात वाचलेली पुस्तके, तर दुसरी म्हणजेच त्याला जी काही माणसे भेटतात ती. आपल्या नियतीचे मालक बना, कधीही परिस्थितीचे गुलाम बनू नका. परिस्थितीचे गुलाम बनणाऱ्याला आयुष्यात अडचणी या अपार येतात. काम करा, मदत करा, पण कधी मोठेपणा बाळगू नका. आयुष्यात गर्व ही गोष्ट माणसाला संपवण्यासाठीच खास करून बनलेली आहे आणि जो व्यक्ती या गोष्टीला समजून त्या गर्व नावाच्या गोष्टीपासून दूर असतो तो व्यक्ती आयुष्यात कधीच संपत नाही. त्याचा दिवसेंदिवस प्रगतीचा मार्ग मोकळा होत असतो.
अपमानाचे उत्तर एवढ्या नम्रपणे द्या की अपमान करणाऱ्याला स्वतःचीच लाज वाटली पाहिजे. जो व्यक्ती तुमचा अपमान करतो, पहिलं तर त्याच्या डोळ्यात पहा आणि नंतर एक छोटीशी हसूची स्माईल द्या. त्या व्यक्तीला असं वाटेल की त्याने काहीतरी खूप चुकीचं बोललं आहे, पण तुम्हाला त्याचा काहीच फरक पडला नाही. त्यामुळे कधीही अपमानाचे उत्तर त्यांचा अपमान करून देऊ नका, तर शांतपणे द्या. समर्थ म्हणतात, माझ्या बाळा, तुझे हृदय खूप चांगले ठेव, कारण चांगल्या हृदयाने खूप नाती बनतात आणि चांगल्या स्वभावाने ही नाती जन्मभर टिकून राहतात. नेहमी हार्डवर्क मिळालं पाहिजे. तुम्ही जेवढे कष्ट कराल तेवढं तुम्हाला काहीतरी गुडविल नक्कीच मिळेल. समर्थ म्हणतात, तू फक्त मेहनत करत राहा, आम्ही तुला त्याचे योग्य ते फळ लवकरात लवकर देऊ. नदीचा उगम हा छोटा असतो, पण ती पुढे जाऊन जीवनदायी बनते. चांगल्या कामाची सुरुवात नेहमी छोटी असते, मात्र सातत्य आणि विश्वासपूर्ण वाटचाल ही त्याला निश्चित ध्येय गाठण्यास मदत करते. नावासाठी काम करू नका, कामासाठी काम करा, कारण जे कामासाठी काम करतात त्यांचेच नाव लौकिक होते. अरे बाळा, कदाचित काही लोक या संदेशाला ऐकण्यापासून कंटाळले असतील. काही लोकांनी सद्गुरूंना दुर्लक्ष करण्याचा निर्णय घेतला असेल, पण एवढं लक्षात ठेव, सद्गुरूंना दुर्लक्ष कराल तर आयुष्यभर पस्तावाल. जे प्रयत्न करतील त्यांच्यासाठी काहीही अशक्य नाही. माझ्यासाठी बनणे म्हणजेच कुठेतरी पोहोचणे किंवा विशिष्ट उद्दिष्ट साध्य करणे नाही, तर त्याऐवजी एक गती आणि उत्क्रांत होण्याचे साधन आहे. आयुष्य म्हणजे सर्व वळणं आणि ट्विस्ट आहेत. तुम्हाला घट्ट धरून राहावं लागेल आणि तुम्ही निघून जाल. तुमचा सद्गुरूंवर विश्वास असेल, जर तुम्ही सद्गुरूंना मानत असाल तर या व्हिडिओला एक लाईक करून कमेंट बॉक्समध्ये जय सद्गुरू टाईप करा. यश हे अंतिम नसते आणि अपयश हे घातक नसते. पुढे चालू ठेवणे हेच आपले ध्येय असते. तुम्ही तुमचे स्वतःचे जीवन स्वतः परिभाषित करा. इतरांना तुमची स्क्रिप्ट लिहू देऊ नका. आयुष्य हे तुमचे आहे. त्याला कसे जगायचे, त्याला कसे वागवायचे आणि त्यात काय बनायचे, त्यात काय बदल करायचे हे फक्त आणि फक्त तुम्हीच ठरवू शकता. तुमचा चेहरा नेहमी सूर्यप्रकाशाकडे ठेवा आणि सावल्या तुमच्या मागे पडतील. तुम्हाला नेहमीच योजनेची गरज नसते. काही वेळा फक्त श्वास घेण्याची आणि विश्वास ठेवण्याची जास्त गरज असते. मोत्यांच्या हारापेक्षा घामाच्या धारांनी मनुष्य अधिक शोभून दिसतो. मोत्यांच्या हारांनी फक्त सौंदर्य दिसतं, पण घामांच्या धारांनी कर्तृत्व सिद्ध होतं. शून्यातून विश्व निर्माण करण्याची जिद्द ज्याच्या अंगात असते तोच खरा कर्तृत्ववान असतो. नेहमी कठीण काम करा, नक्कीच तुम्हाला काहीतरी चांगलं मिळेल. कठीण काम जो व्यक्ती न थकता, न थांबता आणि पूर्णपणे शिस्तीत करतो, अशा व्यक्तींच्या जीवनात नेहमी सकारात्मक गोष्टी घडत असतात. नदीचा उगम हा छोटा असतो आणि ती पुढे जाऊन जीवनदायिनी बनते. त्याचप्रमाणे जर तुम्ही एखाद्या गोष्टीची सुरुवात करत असाल, कदाचित ती गोष्ट आत्ता लहान असेल, पण पुढे जाऊन ती गोष्ट खूप मोठी होऊ शकते. करायचे काय, तर फक्त त्या गोष्टीसाठी मेहनत करायची आहे आणि तुम्ही मेहनत करायला तयार असाल तर होय टाईप करा. यश तुमच्यापर्यंत चालून येणार नाही, तुम्हाला यशापर्यंत पोहोचावं लागेल. कधी कधी नंतरचा अर्थ कळत नसतो असा होतो. त्यामुळे स्वतः स्वप्न पहा आणि ते स्वप्न साकार करण्याची जिद्द स्वतःमध्ये आणा. स्वप्न हे स्वतःच बघावी लागतात आणि पूर्ण सुद्धा स्वतःलाच करावी लागतात. स्वतःची मेहनत स्वतःलाच करायची असते, कारण दुसरं कोणीच तुम्हाला मदत करणार नाही. जर तुम्हाला वाटत असेल की एखादा व्यक्ती येईल, आपल्या जीवनात आपली मदत करेल, आपलं सर्व काही स्वप्न, आकांक्षा, आपल्या सर्व काही इच्छा, सगळं काही तो व्यक्ती पूर्ण करेल, तर आत्ताच लक्षात घ्या की तो व्यक्ती तुम्ही स्वतः आहात. दुसऱ्यांची वाट पाहू नका, स्वतः मेहनत करा. जेवढ्या कष्टाने तुम्ही काम कराल तेवढाच आनंद तुम्ही कामात यशस्वी झाल्यावर नक्की मिळेल. आयुष्य हे चांगल्या वाईट अनुभवांची शाळा आहे, जिथे प्रत्येक अनुभव एक शिकवण देतो. हजारो किलोमीटरच्या प्रवासाची सुरुवात ही एका पावलानेच होत असते. कठीण परिस्थितीमध्येही असाच मार्ग काढणे यशाकडे आपल्याला घेऊन जातो. आयुष्यभर साथ देणारी माणसं कमवा, कारण काही तास बोलणारी माणसं प्रवासामध्येही सापडत असतात. पाणी धावते म्हणूनच त्याला मार्ग सापडतो. त्याचप्रमाणे जो व्यक्ती यशासाठी प्रयत्न करतो त्याला नक्कीच मार्ग सापडतो. खोटं बोलणाऱ्या व्यक्ती खरं तर सर्वांनाच आवडतात, पण खरं बोलणाऱ्या व्यक्ती सर्वांनाच खटकत असतात. एका गावात एक संत आले. रात्री काही गावकरी सत्संगाचा लाभ घेण्यासाठी त्यांच्या जवळ जमले. त्या संतांनी सत्संग सांगितला की देव सर्वांचा रक्षक आहे, तो सर्वांचे पालन पोषण करतो. एका श्रोत्याच्या मनात एक प्रश्न निर्माण झाला की देव सर्वांना अन्न आणि पाणी कसा पुरवत असेल? तो येऊन मला जेवण घालेल का? संतांनी सांगितलेल्या या विधानाची सत्यता पडताळण्यासाठीच तो एका जंगलात गेला.
तो तिथे एका झाडाच्या फांदीवर चढला आणि त्या फांदीवर बसला. तिथून काही लग्नाचे पाहुणे जात होते. त्यांनी त्या झाडाखाली बसून जेवायचे ठरवले. इतक्यात जंगलात सिंहाची गर्जना ऐकू आली. ते अन्न तिथेच सोडून पळून गेले. तो वरून अन्नाकडे पाहत राहिला, पण त्याची प्रतिज्ञा होती की त्याला जबरदस्तीनेही कोणी जेवू घातले तरीही तो जेवणार नाही. रात्रीची वेळ होती. त्या वाटेवरून काही चोर जात होते. त्यांनी तिथे अन्न पडलेले पाहिले. त्याला त्याच्या नशिबाचे कौतुक वाटले. ते जेवायला सुरुवात करणारच होते तेव्हा त्यांच्यापैकी एक म्हणाला, या निर्जन जंगलात अन्नाची उपस्थिती संशयास्पद आहे. इथे कोणीही लपून बसू नये आणि त्यात कोणतेही विष मिसळलेले नसेल याची खात्री करून घेऊयात. त्याने बॅटरीच्या प्रकाशात वर पाहिले आणि तो माणूस तिथे बसलेला दिसला. त्यांनी त्याला खाली आणले. चोरांनी ठरवले की त्याला आधी जेवू घालावे, जर विष असेल तर तो मरेल. जेव्हा तो सहमत झाला नाही तेव्हा चोरांनी त्याच्या तोंडात पुऱ्या भरण्यास सुरुवात केली. त्याच्या मनाने हे मान्य केले की जर देवाची इच्छा असेल तर तो त्याला जबरदस्तीनेही खाऊ घालू शकतो. संतांच्या शिकवणीचे सत्य सिद्ध झाले. तो देवाचा पूर्ण भक्त बनला. त्याने आपल्या शरीराची आणि घराची चिंता बाजूला ठेवली आणि भक्ती व उपासनेत मग्न होऊन गेला. देव या जगात संपत्ती आणि अहंकाराने खुश नाही. कठोर परिश्रम आणि प्रामाणिकपणाने कमवणाऱ्या सर्वांवर देव नेहमी प्रसन्न असतो. खऱ्या मनाने देवाची पूजा केल्यानेच नक्की फळ मिळते, परंतु लोभाने देवाची पूजा करणे खूप वाईट आहे. प्रामाणिकपणाने केलेल्या कामाचे चांगलेच परिणाम मिळतात. जय जय रघुवीर समर्थ.